नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे नानांकडून आता त्यांच्या वडिलांची शेवटची आठवण म्हणजे ती लाकडी खुर्ची जी असते ना ती तुटलेली असते. आता नानांना खूपच वाईट वाटतं, कारण त्यांच्या वडिलांची ही शेवटची आठवण असते ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, अहो तुम्ही नका एवढं टेन्शन घेऊ बरं, हे बघा जास्त विचार करू नका, मनाला लावून नका घेऊ, तुम्ही काय मुद्दामून केलं का, ती चुकून मोडली ना तुमच्याकडनं. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमे, ही माझ्या आप्पांची शेवटची आठवण आहे, या खुर्चीवरती बसल्यानंतर असं वाटतं की मी त्यांच्या कुशीतच बसलो खरंच, पण आज माझ्याकडून त्यांची खुर्ची तुटली गं उमे, काय करावं, कशी जोडावी काही सुचत नाही. निखिलही खुर्ची जोडण्याचा प्रयत्न करत असतो पण त्यालाही काही सुचत नाही. तेवढ्यात आता राया आणि मंजिरी घरी आलेले असतात. मंजिरी आता नानांकडे बघताच म्हणू लागते, नाना काय झालंय, कसला विचार करताय? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं मंजूबाळा बघ ना गं, माझ्याकडनं काय झालंय बघ ना, माझ्या आप्पांची शेवटची आठवण तुटली गं मंजू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा नाना तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्याच वेळेस राया येतो आणि म्हणू लागतो, नाना तुमची इच्छा असेल तर या खुर्चीला मी हात लावू शकतो का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ए राया अरे असं काय विचार नाही, मी हात लावू शकतो का म्हणजे, तू हात लावला चालणार नाही का? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, राया अरे लाव की. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मग निखिल जा पटकन हातोडा खिळा काय असेल ते सगळं घेऊन ये. तेव्हा लगेच निखिल धावतच जातो आणि सगळं काही सामान घेऊन येतो. आता लगेच राया त्या खुर्चीचा जो भाग मोडलेला असतो तो आता कापून काढतो आणि बरोबर खिळ्याने आता जॉईंट देतो. आता रायाने हातोडीने खिळा ठोकून खुर्ची जोडलेली असते. नाना मात्र खूपच खुश होतात, जिजीलाही खूप आनंद होतो. तेव्हा राया म्हणू लागतो, नाना बघितलं, अहो एवढं काय त्यात, बघा तुमच्या आप्पांची खुर्ची पुन्हा पहिल्यासारखी झाली, बसा बरं बघून बघा. आता लगेच नाना त्या खुर्चीवरती बसून बघतात तर खूपच छान खुर्ची अशी पुन्हा नव्यासारखीच झालेली असते. तेव्हा नाना म्हणू लागतात, वा राया, अरे आज तू माझ्यावरती खूप मोठे उपकार केले, तुझे आभार कसे मानावे ना तेच कळत नाहीये. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बरं नाना चला ठीक आहे, तुमचं काम झालं ना, मी निघतो आता. असे म्हणून राया निघालेले असतानाच लगेच नाना आता मंजूला म्हणू लागतात, अगं मंजिरी, रायाने आपल्यासाठी एवढं समज केलं गं, मग आपण त्याला साधा चहा विचारला नाही, तुझ्या जीजीला सांग की चहा करायला. तेव्हा मंजिरी नानांना हळूच म्हणू लागते, अहो नाना मी कसं सांगणार जीजीला, नाही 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 जीजी माझ्यावरती भडकेल, नाही नको जाऊ द्या. आता राया निघालेला असतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अहो त्याला सांगा ना थांबायला, मी त्याच्यासाठी चहा आणते. आता मात्र जीजी स्वतःहूनच रायाला थांबायला सांगितलंय म्हटल्यानंतर राया खुश होतो. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, बघा बघा नाना, अहो जीजी स्वतःहून रायाला चहा पिण्यासाठी थांबवते. त्यावर नाना म्हणू लागतात, उमे फक्त चहा नको हं, चहा संग बिस्किट बी आण त्याला खायला. आता मात्र शशिकलाला खूपच राग येतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे. आता जीजी रायासाठी मस्त चहा बिस्किट घेऊन येते. रायाही खूपच खुश असतो. तर इकडे मात्र निक्की खूपच भडकलेली असते, कारण रायानं शब्द दिलेला असतो, पण त्याप्रमाणे राया अजून आला नाही. कुठे गेलाय हा राया? तेव्हा निक्की आता अण्णाच्या माणसाला म्हणू लागते, कुठे तो राया, अजून कसा आला नाही? सांगितलं होतं ना वेळेत यायचं म्हणून, असा कसा वागू शकतो तो? त्यावर लगेच अण्णांचा माणूस म्हणू लागतो, राया भाऊ शब्दाचा पक्का आहे, तो नक्की येईल. तेव्हा निक्की म्हणू लागते, नक्की येईल मग कुठे तो? त्याच वेळेस दरवाज्यातनं राया येतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, आलोय मी. राया शब्दाचा पक्का आहे, रायाने दिलेला शब्द तो कधी बी मोडत नाही. हा राया शब्दाचा एकदम पक्का आहे, त्यामुळे तू सांगितलेल्या वेळेत मी आलोय. चल सांग काय काम आहे. निक्की आता खुश होते आणि रायाजवळ येते. अण्णा मात्र रूममध्ये झोपलेले असतात. अण्णांची तब्येत बिघडलेली असते. तिथे एक माणूस उभा असतो त्यांच्या काळजीसाठी. तेव्हा लगेच आता निक्की अण्णांकडे बघू लागते आणि रायाला म्हणू लागते, राया तू म्हटला होता तसा आता तुला शब्द पाळायचा आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे, चल सांग काय काम करायचं आहे मला. तेव्हा निक्की म्हणू लागते, हे बघ अण्णांची तब्येत खूप बिघडली आणि अण्णांचा जास्त विश्वासू तूच आहे ना, त्यामुळे वफादार माणसालाच मला अण्णांच्या काळजी घेण्यासाठी इथे ठेवायचं आहे. त्यामुळे तुला ते काम आहे, दिवस रात्र आज तू इथेच थांबायचं आहे आणि अण्णांची एकदम व्यवस्थित काळजी घ्यायची, त्यांना वेळेवर औषध पाणी सगळे उपचार तू करायचे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, काय हे काम आहे? अगं हे माझ्यासाठी काम नाही आहे, ही माझी जबाबदारी. आजपर्यंत मी अण्णांची काळजी घेत आलोय आणि इथून पुढं बी घेणार, यात काय अवघड आहे? तेव्हा निक्की म्हणू लागते, हो ना, मग जा, जाऊन तूच वफादार आहे ना अण्णांचा, मग तू व्यवस्थित काळजी घे, त्यांना ताप आलेला आहे, पट्ट्या वगैरे सगळं काही व्यवस्थितच झालं पाहिजे. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे, काम होऊन जाईल. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, थांब, तुझा मोबाईल सायलेंटवर ठेवायचा आणि मग आतमध्ये यायचं, कारण अण्णांना डिस्टर्ब झालेलं या निक्कीला चालणार नाही. मोबाईल बंद ठेवायचा, आवाजही येता कामा नये. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे. आता मात्र राया निक्कीकडे बघू लागतो आणि इकडे अण्णांजवळ जाऊन बसतो. आता इथे संध्याकाळ झालेली असते. मंजिरीच्या घरी सगळेजण झोपलेले असतात. आता मंजिरी आपल्या रूममध्ये गाढ झोपलेली असते. त्याच वेळेस आता काही लोकांचा किलबिल जोरजोरात ओरडण्याचा आवाज येऊ लागतो. मंजिरीला जाग येते. अरे बापरे, एवढा आरडाओरडाचा आवाज कुठनं येतोय? आपल्या घरात कोणी आलंय का? काय चालू आहे नेमकं? तिला काही समजत नाही. आता ती पटकन उठते आणि इकडे बाहेर येते. बाहेर आल्यानंतर मंजिरीला तर धक्काच बसतो, कारण आता मंजिरीच्या आणि त्यांच्या घरासमोर अंगणात काही लोकांनी टेबल खुर्च्या मांडलेल्या असतात. जणू काही जुगारचा अड्डा सुरू केलेला असतो. काही लोक दारू पित असतात, पत्ते खेळत असतात, जुगार खेळत असतात. मंजिरीला तर धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी त्या लोकांना म्हणू लागते, कोण आहात तुम्ही आणि आमच्या घरी का आलात? हे सगळं काय चालू आहे? लगेच निघा इथनं, अजिबात इकडे थांबायचं नाही, असे मंजिरी आता त्या लोकांना ओरडून सांगू लागते. पण मात्र ते लोक काही मंजिरीचं ऐकायला तयारच नसतात. आता मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा मंजिरी आता जोरजोरात नाना जीजी निखिल सगळ्यांना आवाज देऊ लागते. नाना जीजी निखिल धावतच येतात. आता हे सगळं बघून त्यांनाही धक्काच बसतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, कोण आहात तुम्ही आणि इकडे का आलात? हे आमचं राहतं घर आहे, लगेच निघा इथनं, असे जीजी आता ओरडून त्यांना सांगू लागते. पण मात्र मुद्दामून जणू काही ऐकूच येत नाही असं ते लोक करत असतात. तेवढ्यात आता शशिकलाही बाहेर आलेली असते.
पण मात्र शशिकला हे बघून खूप खुश झालेली असते, तीही या प्लॅनमध्ये सामील असते ना. तेव्हा लगेच ईशा मनाशीच म्हणू लागते, मम्मी काहीच म्हणत नाही, याचा अर्थ मम्मीचाच काहीतरी डाव तर नाही आहे ना, असं ईशाला समजलेलं असतं. तेवढ्यात आता लगेच मंजिरी त्या लोकांना म्हणू लागते, हे बघा लगेच इथनं निघा, हे आमचं घर आहे, तुमचा अड्डा नाही आहे, जर तुम्ही इथनं गेला नाही तर मी पोलिसांना बोलवेल. त्यावर लगेच एक माणूस म्हणू लागतो, पोलिसांना बोलवशील? मग बोलव बोलव पोलिसांना. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी अगं तू असल्या लोकांच्या का नादाला लागली, तू एक काम कर, तू कर पोलिसांना फोन आणि बोलव लगेच, यांना ना आज धडा शिकवलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाना मी आधी रायाला फोन करते आणि मग पोलिसांना कळवते, असे म्हणून आता मंजिरी बाजूला जाते. तेव्हा तिच्याजवळ ईशा येते. आता मंजिरी रायाला फोन करत असते, 1 2 3 असे सलग तिने खूप फोन केलेले असतात. पण मात्र इकडे रायाचा फोन सायलेंटवरच असतो ना, त्यामुळे त्याचं काही फोनकडे लक्ष जात नाही, कारण आवाज येतच नसतो. तर आता राया इथे अण्णांच्या डोक्यावरती आता पाण्याच्या पट्ट्या ठेवत असतो, त्यांना सगळी काही जी काही सेवा लागत असेल ती देत असतो, त्यांचे हातपाय दाबत असतो. त्याचं लक्ष इकडे मोबाईलकडे नसतंच. मंजिरी आता खूप सारे फोन करत असते. तेवढ्यात आता लगेच आता नाना एका माणसाला म्हणू लागतात, ए जा नाहीत ना, तुम्हाला सांगितलेलं समजत नाही का? त्याच वेळेस आता तो माणूस लगेच नानांना धक्का देतो. तेव्हा मंजिरी पटकन आपला मोबाईल ईशाच्या हातात देते आणि ईशाला म्हणू लागते, ईशा अगं तू रायाला फोन करत राहा, तो नक्की उचलेल, काय कुठे गुंतलाय काय माहिती. मंजिरी आता धावतच इकडे नानांना पकडण्यासाठी येते. आता लगेच मंजिरी खूपच भडकते आणि त्या माणसाला ओरडतच म्हणू लागते, सांगितलेले समजत नाही तुम्हाला, निघा इथनं म्हणजे निघा. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, नाही निघणार, ए बसा रे पटकन, चला आपला खेळ सुरू ठेवा, असे म्हणतात. मंजिरी खूपच चिडते आणि म्हणू लागते, सांगितलेलं समजत नाही, आता तर मी पोलिसांना बोलवणारच. तर इकडे ईशा मात्र सारखे सारखे रायाला फोन करत असते. राया आता अण्णा झोपलेले असतात. आता त्या पाण्याच्या पट्ट्या लावणं बंद करतो, अण्णांच्या अंगावरती चादर टाकतो आणि लाईट बंद करतो आणि आता तिथेच अण्णांजवळ बसलेले असतो. पण लाईट बंद झाल्यामुळे आता इकडे ईशा रायाला फोन लावते. त्याच वेळेस मोबाईलचा जो उजेड पडतो तो आता संपूर्ण घरात दिसू लागतो. रायाचं लक्ष आता मोबाईलकडे जातं. अरे बापरे, कुणाचा फोन येतोय? राया लगेच आपल्या मोबाईलजवळ येतो आणि हातात घेताच बघतो, अरे बापरे, मिस फायरचे एवढे फोन, 8 वेळा फोन केला मिस फायरने, नाही नाही नक्कीच काहीतरी भानगड झाली असेल, मी फोन करून बघतो. तेवढ्यात ईशा पुन्हा फोन लावते. राया पटकन फोन उचलतो आणि म्हणू लागतो, हॅलो अगं मिस फायर काय झालं, एवढे फोन का केले? आता ईशा म्हणू लागते, राया. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, ईशा अगं मिस फायरच्या फोनवरनं तू का फोन करते, काय झालंय? तेव्हा ईशा म्हणू लागते, राया इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, खूप अवघड झालंय राया, तुला लवकरात लवकर यावंच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, काय प्रॉब्लेम झालाय, मिस फायर कुठे? तेव्हा ईशा म्हणू लागते, हे बघ राया तू लवकरात लवकर ये, असे म्हणून फोन बंद करते. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, बास आता मी पोलिसांना बोलवणार, आता अति झालंय. तेवढ्यात जय आणि एक हवालदार येतो. त्यावर जय म्हणू लागतो, लोक म्हणत असतात पोलीस कधीही वेळेवर येत नाही, पण यावेळेस उलटं झालंय, पोलीस बोलवण्याआधीच अगदी वेळेवर आलेत, काय चालू हे सगळं, असे जय आता त्या लोकांना म्हणू लागतो. तेव्हा लगेच हवालदार आता जयला म्हणू लागतो, सर अहो इकडे तर अड्डा बसवला गेला आहे, जुगार मटका सगळं काही चालू आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, म्हणजे हे सगळं बेकायदेशीरपणे चालू आहे, याचा अर्थ काय करावं लागेल? त्यावर हवालदार म्हणू लागतो, आपल्याला कारवाई करावी लागेल, कारवाई करावीच लागेल असे जय म्हणत हसू लागतो. आता मंजिरी म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचे तुला? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, म्हणजे हे जे काही चालू आहे ना, जुगार मटका हे सगळं बेकायदेशीरपणे, त्यामुळे मला इथे सगळी तोडफोड करावी लागेल. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, काय? आता सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा जय म्हणू लागतो, हो कारवाईप्रमाणे इकडे सगळी तोडफोड करावीच लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, याचा अर्थ जय तू आमचं राहतं घर तोडणार आहे का? तेव्हा जय म्हणू लागतो, हो मंजिरी, आता इथे सगळं जे काही चालू आहे ते बेकायदेशीरपणे, त्यामुळे मला ही ॲक्शन घ्यावीच लागेल. तेव्हा मंजिरी लागते, ए जय उगाच काही बोलू नका, हे असलं काही बी करू देणार नाही आम्ही, हे आमचं राहतं घरे सांगून ठेवतोय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, कोण आहे या घराचा मालक? आता हे घर तुटल्याशिवाय राहणार नाही. त्याच वेळेस राया येतो आणि लगेच घोरपडेला म्हणू लागते, घोरपड्या असलं काय बी होणार नाही हा, या घराला हात बी लावायचा नाही सांगून ठेवतो. तेव्हा जय म्हणू लागते, माझ्या एरियात मी असली बेकायदेशीर कामं खपवून घेत नाही हा, त्यामुळे कारवाई तर होणारच असे म्हणताच आता राया म्हणू लागते, घोरपड्या शेवटचं सांगतो या नानाजीजी, तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका असा आधार आता रायाने नानाजीजीला दिलेला असतो. त्याच वेळेस जय म्हणू लागते, राया चल निघ तू इथनं, कशाला आलायस तू पोलिसांच्या कामामध्ये? हे बघ कोण असेल या घराचा म्हणजेच या अड्ड्याचा मालक ना, त्याने समोर यावे. त्याच वेळेस आता लगेच निकी तिकडे येते आणि मला लागते, मी आहे या अड्ड्याचा मालक. आता सर्वजण निकीकडे बघू लागतात, सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा शशिकला मात्र खूप खुश होते. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, काय तू आणि या अड्ड्याचा मालक? तेव्हा निक्की म्हणू लागते, हो हा माझाच अड्डा आहे, मीच सांगितलं होतं त्यांना इकडे अड्डा काढायचा. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हे बघ इथे राहतं घर आहे, या घरात काही माणसं राहतात. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे मी कुठे अड्डा मांडायचा कुठे सुरू करायचा हे तू सांगणार का मला? कोण लागून गेलाय तू असा? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हे बघ हे जे काय चालू हे बेकायदेशीरपणे चालू आहे, त्यामुळे मला कारवाई घ्यावीच लागेल. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागतो, हो तू कारवाई करणार? अरे बापरे, पोलिसांना पॉकेट मिळतंय ना दर महिन्याला, तुला मिळत नाही आहे का? का तुला जास्त हवं आहे तसं सांगून टाक. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ कुणाशी नीट बोलायचं हे तुला शिकवलं नाही वाटतं, हे बघ माझ्याशी असं काय बी बोलायचं नाही हं. मी कारवाई करणार म्हणजे करणार. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, ठीक आहे तुला करायची ना कारवाई तर तू करून टाक, मला काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच वेळेस आता लगेच राय म्हणू लागते, बाद झाली तुमच्या दोघांची नाटके, काय चालू आहे तुम्हा दोघांचं? हे असलं काय बी होणार नाही आहे, इकडे नाना जीजीचं राहतं घर आहे, तोडफोड अजिबात करायची नाही, घोरपड्या सांगून ठेवतो. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, राया मी तुला काय सांगितलं होतं, एक शब्द पाळता येत नाही तुला, तू तर अण्णाचा वफादार होतास ना, मग अण्णांची तब्येत घेण्याची काळजी घेण्याची जबाबदारी दिली होती ना तुला.
तू इकडे काय करतोय? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, निक्की तू आज आली, इथून मागे मीच अण्णाची जबाबदारी घेत होतो, मीच त्यांची काळजी घेत होतो. मी डिफिकलला तिथे ठेवून आलोय, एकटं नाही सोडलं अण्णांना. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, काय म्हणजे तू दुसऱ्या माणसाला त्यांच्याजवळ ठेवलंय आणि तू इकडे आलाय, काय गरज होती तुला इकडे येण्याची? तुला एक काम धड जमत नाही. तेव्हा लगेच राया लागते, गप बसायचा आणि इथे जे काही चालू आहे ना ते सगळं बंद करायचं, या घराला मी हात बी लावू देणार नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही, होणार म्हणजे होणार. तेवढ्यात लगेच आता राया म्हणू लागते, त्यांचं राहतं घर आहे, हात लावून तर दाखव. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, इथे मी अर्ध्या भागात माझा अड्डा सुरू केला आहे आणि या अर्ध्या भागाची माझ्याकडे परवानगी पण आहे बरं का. त्याच वेळेस आता राया मंजिरी सगळ्यांना समजतं या अर्ध्या घराची परवानगी दिली म्हणजे ती शशिकला नाही. सर्वजण आता शशिकलाकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता जीजी शशिकलाकडे बघते आणि ओरडतच म्हणू लागते, शशिकला तू तू माती खाल्लीस? अगं आपल्या राहत्या घरासमोर असला अड्डा सुरू केलाय तू. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊबाई अहो ओरडताय का? मी माझ्या जागेवरती पैसे मिळवण्यासाठी हे सगळं करते, म्हणून मी तिला माझी जागा दिली, मला पैसे मिळतील ना. आणि जाऊबाई जर तिने मला असेच पैसे दिले ना तर मी माझा अर्ध्या घराचा भागही तिला देऊन टाकेल. तेव्हा लगेच आता मंजिरीला मात्र राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बाद झालं काकू, अगं काय बोलतेस? अगं आपलं राहतं घर येते, पवित्र घरात तू असली कामं करणार, असला जुगार अड्डा सुरू करणार, लाज नाही वाटत काकू तुला? तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए मी माझ्या घरात अड्डा सुरू करू, गड्डा सुरू करू किंवा सुलभ शौचालय सुरू करू, फुकट लोकांना शौचालय काढून देऊ, तुला काय करायचं आहे? आता निक्की आणि जय मात्र हसू लागतात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, बाद झालं काकू, आजपर्यंत तुझं खूप काही सहन केलं पण आता अजिबात सहन करणार नाही हं. बाद झालं काकू, आता पुरे झालं, असे म्हणून आता मंजिरी मात्र खूपच भडकलेली असते. तर मित्रांनो त्यानंतर पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे जय आता काही माणसं आता घेऊन आलेला असतो, आता मंजिरीचं घर पाडणार. त्याच वेळेस आता नाना जीजी सगळेजण साखळी करून आता जय आणि त्या माणसासमोर उभे असतात. तेव्हा लगेच आता राया येतो आणि जयची काठी पकडतच म्हणू लागतो, ए घोरपड्या, मी सांगितलं ना यांच्या घराला धक्का बी लागता कामा नाही. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागते, ए तुला जर वाटत असेल ना यांचं घर वाचवावं तर मी जे सांगतो ना ते तुला करावं लागेल. तेव्हा लगेच राया काही बोलणार, त्याच वेळेस मंजिरी मागते, राया थांब, तू होकार देऊ नको, हा जय मुद्दामून तुला अडकवण्यासाठी हे सगळं करतोय. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही घोरपड्या, यांचं घर वाचवण्यासाठी मी काय बी करू शकतो, ही माझी माणसं आहे, सांग काय करायचं लवकरात लवकर सांग. आता मात्र जय कसं रायाला या सगळ्यात अडकवणार आणि निक्की आणि जयचा सामना कसा करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.